नाशिकमध्ये खुनांचं सत्र हे सुरूच आहे. अनैतिक प्रेमसंबंधातून एका माजी सैनिकाची हत्या झाल्याची घटना नाशिकमध्ये घडली आहे. पंचवटी सिन्नर फाटा देवळाली कॅम्प येथील खुनाच्या घटना ताज्या असतानाच उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील रविशंकर मार्गावर अनैतिक संबंधातून एकाची गोळ्या घालून हत्या झाल्याची घटना घडली आहे. माजी सैनिक असलेल्या अमोल काठे याच्या पत्नीचे संशयित आरोपीसोबत अनैतिक संबंध असल्याचा संशय अमोल काठे याला होता. त्यामुळे कोर्टात फारकत घेण्यापर्यंतची ही वेळ आल्याने याचा जाब विचारण्यासाठी अमोल हा रविवारी रात्री उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील श्री रविशंकर मार्ग येथील महादेव सोसायटीमध्ये आला. यानंतर अमोल काठे आणि कुंदन घडे यांची भेट झाली. या दोघांमध्ये वाद झाला. अमोलने कुंदनवर तीक्ष्ण हत्याराने वार केले. या झटापटीत अमोलच्या हातातील हत्यार खाली पडले आणि आपल्या जवळील रिव्हॉल्व्हर त्याने काढली. तीही झटापटीत खाली पडली. रिव्हॉल्व्हर कुंदनच्या हाती लागली. त्याने क्षणाचाही विलंब न करता रिव्हॉल्व्हरमधून अमोलच्या डोक्यात गोळी झाडली. अमोल खाली पडला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, युनिट 1चे पथक अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी कुंदन घडे याचा भाऊ चेतन घडे याला ताब्यात घेतलंय. या खुनाच्या घटनेमुळे नाशिक शहरात असुरक्षिततेचं वातावरण निर्माण झालंय. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.